राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पण लय सेपरेट व्हिडिओ बनवा, आपण दिलेले दान आहे त्याची यादी आणि त्याची टोटल. काय होतं, पंधरा आणि वीस मिनटाचा व्हिडिओ होईल आणि त्याच्यात परत स्टोरी ते दोन्ही मिक्स ते जमलं, म्हणून म्हणून म्हणलं ह्याचा सेपरेट व्हिडिओ बनवा. कोणाचं नाव बिव काय राहिलं गेलं असं चुकून तर मला फोन करून सांगा. अक्षय विक्रम करंजकर शंभर रुपये, संदीप निकाळजे एकशे पन्नास, रमेश किसन निकाळजे पाचशे एक, रमेश केशवराव गड शंभर, निलेश हनुमंत गुरव तीनशे एक्कावन्न, गोरख तुळशीराम पिलाने एक्कावन्न, अनिरुद्ध संभाजी इंगळे पाचशे, लक्ष्मण भीमाशंकर खलाटे दोनशे एक, अरुण अशोक रामने एकशे एक, विशाल जयसिंग काळे एकशे एक, अरमान बलीखान मुजावर एकशे एक, नरेश कुलकर्णी एकशे एक, योगेश प्रल्हाद पवार एक्कावन्न, एक मा बागलामुखीच्या नावाने गुप्तदाने एक हजार पाचशे म्हणजे पंधराशे रुपयाचं, राजू लक्ष्मण शिंदे एकशे अकरा, गणेश बाळासाहेब कडू शंभर, अमृता विष्णू जाधव पन्नास, सुहास अरविंद येवले सत्तावीस रुपये, दीपक अरुण देशमुख एकशे एक्कावन्न, गणेश चंद्रकांत कदम पाचशे, राजेश शंकर गारगोटे एकशे एक, कमलाकर मधुकर तायडे एकवीस, राजेंद्र देवराम गोजे एक हजार एकशे अकरा, अतुल किशोर हगवणे एक हजार, तेजल तुकाराम वाघमारे एकशे एक, राहुल गजानन महाडिक एकवीस, आदिनाथ बाळासाहेब सातपुते दोनशे एक्कावन्न, नितीन बाळासाहेब गुरव दोनशे एक, अल्ताफ हुसेन सय्यद एकशे एक, विकास शिवराम मेटके नेटके एकशे एक्कावन्न, दीपक तुकाराम हराड दोनशे बावीस, धनाजी प्रभाकर गाडे एकवीस, नागनाथ विठ्ठल पारेकर एकशे एक, पूजाताई आरडे एकशे अकरा, वसंत लक्ष्मण पाटेकर पाचशे एक, अनिताताई श्रीकांत वाळुंज एक्कावन्न, संदीपांना देवगुडे पाचशे पंचावन्न, विक्रम माणिक पठारे दोनशे एक, अनिल नाना भाऊ चिके एक्कावन्न, विनायक राघू मांजरेकर एकशे एक, महेश खामकर एकशे एक, मेघा निर्मल एकशे एक, प्रकाश दत्तात्रय साबळे दोनशे एक्कावन्न, संतोष हरिभाऊ कदम एकशे एक, सुचित्रा मोहन डाकणे एकशे एक्कावन्न, ॲडव्होकेट अभिषेक भोसले एकशे एक, बबन भानगडे पाचशे एक, सुनीता कृष्णा नेवस्कर तीनशे एक, प्रकाश दिलीप सरोदे एक्कावन्न, अजय धर्मराज डोरले एक रुपया, अंबाजी कानू माने शंभर, सुदाम कदम एकशे एक, आनंदा मालेकर एकशे अकरा, श्वेता सुदामे पन्नास, उमेश तुपे आठशे, विकास साधू वाघाडे एकशे एक, वासुदेव पाटील दोनशे एक, पोपट पाराजी ढाले दोनशे एक, सुनील राऊत एकशे एक, बाळू साहेबराव पवार एकशे एक, सुनील जगन्नाथ बनसोडे एकशे एक, धैर्यशील पाटील दोनशे एक, अनिकेत दशवाडकर एक्कावन्न, लक्ष्मण वडवले एकशे एक, विक्रम सर्जेराव घोगरे दोनशे एक्कावन्न, जयंत कोळी एकशे एक, राजाराम शिंदे एक्कावन्न, न्यू भाग्य भाग्येश्वरी मोटर्स एकशे एक्कावन्न, मच्छिंद्र सखाराम पाटील एकशे एक, धनाजी रणदिवे शंभर, आसिफ शेख एकशे एक, कैलास रहाणे तीनशे एक्कावन्न, निवृत्ती भोसले एक्केचाळीस, रमेश शंभर, नामदेव लोंढे एकशे एक, ओंकार तुपे एकशे एक, तानाजी खेडकर एकवीस, नितीन यम लोखंडे दोनशे एक, मनीषा कपूर एकशे अकरा, सतीश शुक्राचार्य शंभर, आनंद पाटील पाचशे पंचावन्न, आनंदा सरगर पन्नास, मृत्युंजय तीस, निले निलेश काकडे एकशे एक, शिवाजी चव्हाण एकशे एक, निलेश तागड एक्कावन्न, प्रमोद राजाराम कांबळे एकशे एक्कावन्न, ज्ञानेश्वर मेन्सवेअर एकशे अकरा, सचिन वाकुरे एकशे एक्कावन्न, उमेश बचुटे एकशे अकरा, गायकवाड संतोष दोनशे, आप्पासो भोसले एकशे एक, संतोष राठोड एकशे एक, संतोष सुडके एकशे अकरा, वसंत पवार एक्कावन्न, रवींद्र बोफे एक हजार एक रुपया, समाधान थोरात एक्कावन्न, सतीश तेले शंभर, महेश मुर्ताडक एक्कावन्न, नामदेव भीमराव कानेकर चार हजार एकशे एक, सगळ्यात जास्त यांचं आलेलं आहे नामदेव भीमराव कानेकर, सुधीर रणधीर पाचशे एक, किशोर रामदास चव्हाण एकशे एक्कावन्न, राजीव हजारे एक हजार, सागर के पाचशे एक, नारायण जाधव दोनशे एक्कावन्न, अशोक तुकाराम शिंदे पाचशे एक, निलेश नावसुपे पाचशे एक, आकाश ओवाळ एकशे अकरा, देवानंद जायभळ एकशे एक, बालेराव काशीनाथ पन बालेराव काशीनाथ पन्नास रुपये, भूषण महाले पाचशे एक, ओंकार पवार शंभर, सतीश सकट आशा सकट हे दोघांनी मिळून आठशे रुपये, रवींद्र आल्ले एकशे एक, आदित्य राऊत एकशे एक, रोहित वंजारी एकशे एक, मच्छिंद्र माने एक शंभर रुपये, मच्छिंद्र माने शंभर रुपये, अतुल भोसले एकवीस रुपये, सचिन पवार एक्कावन्न रुपये, गौरव ठोंबरे दोनशे एक्कावन्न, महेश मोरे एकशे एक, आदिनाथ गावडे एक्कावन्न, शशिकांत पाटील शंभर, मंगेश ढेके दोनशे एक, संतोष कोळपे शंभर, सचिन कावले शंभर, प्रमोद स्वामी दोनशे, मनोहर पुजारी पाचशे, मनोहर पुजारी ती डबल झालं, मनोहर पुजारी पाचशे, अमोल वडगले एक्कावन्न, राजेंद्र माने शंभर, अश्विनी नवले एक्कावन्न, मनोहर पुजारी एक हजार, रंजना माने एक रुपया, सुभाष संकपाळ दोनशे एक्कावन्न, सोपान डोरे एक्कावन्न, युवराज मुळीक एक्कावन्न, अरुण चौधरी एकशे एक, रामदास टिळेकर एकशे एक, विशाल जगताप एकशे एक, दिनकर सोनवणे एक्कावन्न, संदीप मुगाडे एकशे एक, पार्वती चौधरी शंभर, संजय गायकवाड शंभर, सोनबा बिलारे एकशे एक, दत्तू तांबे पाचशे एक, सुनील आडागळे पन्नास, भगत असोसिएट तीन हजार रुपये, राजेंद्र आलडे एकशे एक, राजेंद्र चौधरी शंभर, संदीप कोकरे एकशे एक, सौरभ सराफ शंभर रुपये, निलेश नवले पाचशे पंचावन्न रुपये, शरद सावंत एकशे एक्क्याऐंशी रुपये, कुलाप्पा आवले दोनशे एक्कावन्न, शरद भगवान पवार एकशे एक, वमन वायकर दोनशे रुपये, गोरख शिंदे एकशे एक, महेश हुलगे एकवीस रुपये, अभय विठ्ठलराव विठ्ठलराव अभय अभय विठ्ठलराव दोनशे एक्कावन्न. त्याच्यानंतर सागर दत्तात्रय शिंदे पन्नास पाचशे एक, पूजा प्रताप पाटील पाचशे एक, राहुल नवनाथ आव्हाड छत्तीस रुपये, संभाजी शंकर भिसे एकशे पन्नास रुपये, रितेश बंडगर एक्कावन्न, अमोल प्रकाश चिवटे शंभर रुपये, भागवत शेबादे एकशे एक रुपये, राहुल गणेश पोदाडे एक्कावन्न, निहाल फातिमा शेख एकशे एक, धनंजय ननवरे एकशे एकवीस, जितेंद्र गाडगे एकशे अकरा, समीर आहिर पाचशे एक, शुभम गिरमे गिरमे एकशे एक्कावन्न, आविष्कार पान कॉर्नर पाचशे एक्कावन्न, नितीन जगदाळे पन्नास, कृष्णा उंदा एकशे एक्कावन्न, महेश सावंत पाचशे एक, बाबासाहेब अडबले एक्कावन्न, शरद कटके एकशे एक, नागनाथ लांडे एक्कावन्न, जयेश पवार एकशे एक्कावन्न, सागर टोनपे शंभर, दत्तात्रय भुजबळ पाचशे एक, समीर बारमुख एकशे एक, नानासाहेब बेंद्रे दोनशे एकवीस, योगेश देवरे दोनशे एक्कावन्न, निरंक किशोर कुटे एकशे अकरा, सुशांत दाते एकशे एक, नरेंद्र गायकवाड एकशे एक, वरुण वाटकर दोनशे एक्कावन्न, गणेश चांदगीर एकशे एक, धनराज चव्हाण एकशे एक, गुंजाबा कोळपे दोनशे, प्रवीण डोबाळे दोनशे एक्कावन्न, रामदास यादव एकाहत्तर, गोपाल वावरे एकशे एक, श्रीनाथ वाडगान शंभर, महेंद्र कैलासिया दोनशे, जी आर जी एंटरप्राइजेस एकशे एक, गणेश कांबळे पन्नास रुपये, केशव सहाने एक्कावन्न, अक्षय इंगुलकर शंभर, सलमान शेख दोनशे एक, विशाल नेहुल एकशे दहा, श्यामराव चव्हाण दोनशे एक्कावन्न, अविनाश चव्हाण एकशे अकरा, प्रभाकर दास पन्नास रुपये, आजीनाथ बेलागे एकशे एक्कावन्न, हेमंत भोसले एक्कावन्न, सरजू देवकाते एकशे एक, सागर कटले एक्कावन्न, लक्ष्मण बावधाने एकशे एक, गौरव बाबर दोनशे एक्कावन्न, विशाल रायचंद अधोरे पाचशे एक. आता ही एवढी यादी झाली. म दोन दिवसात पहिली यादी वाचून दाखवली ती सोळा हजार चारशे तेहतीस होतं आणि टोटल सगळी रक्कम झाली या त्रेसष्ट हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये. ही जर अजून दोन दिवस चालू ठेवलं असतं लाखाच्या पुढे गेलं असतं तुम्हाला सांगतो, पण ती मला पुढं वितरित बितरित सगळं नेमकं योग्य हातात गेलं पाहिजे. ही सुद्धा एकटाचे बघणार मी, काय दुसरा सपोर्ट नाही, त्यामुळे मी स्टॉप केले. आणि दुसरी गोष्ट त्रेसष्ट हजार सहाशे सत्त्याण्णव तर आहेत, पण आता पाठवू नका, ध्यानात ठेवा, अजून बी चालू आहेत. आठ नऊ लोकांनी काल पाठवलं म्हणून तुम्हाला सांगू. दोन रागा एक खाली टाकायची, नाना डोले म्हणून आहेत नावऱ्याचे, एक रग एक रग आणि एक सतरंजी असे दोन म्हणजे हे दिलेले आहेत देण्यासाठी आणि दोनशे रुपये त्यांनी नेलेले आहे. म्हणजे त्रेसष्ट हजार सहाशे सहाशे दोनशे आठशे त्रेसष्ट त्रेसष्ट हजार आठशे आणि सत्त्याण्णव रुपये टोटल जमा झालेली आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. आता आज शक्यतो माझा डोक्यात आहे पुण्याला जायचं, ती बाजल्याला मुलगा आणि ते कॅन्सर पेशंट त्यांना पाच पाच दहा हजार रुपये द्या डोक्यात आहे, बाकी पूरग्रस्तांसाठी असा विषय डोक्यात आहे. बघू आता आज जोडीदार आला ना आज जातो, नाही तर उद्या. आणि त्या जिथं आपण देणार आहे तर सविस्तर व्हिडिओ बिडिओ काढतो, काय अडचण नाही. ही जी दान आहे ही दानाचा म्हणजे योग्य म्हणजे कसं असतं, योग्य पात्रात कसं पडलं, योग्य पात्रात गेलं तर त्या दानाचं महत्त्व ध्यानात ठेवा. हां, ते पात्र चुकून गेलं ना त्याचं महत्त्व नाही, म्हणजे ते आणि ते पापच आहे हा विषय. ह्या पैशाचा नेमका विनियोग कसा करतोय तुम्ही फक्त बघत राहा, प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ बनवण्यात येईल. रामकृष्ण हरी माऊली.